अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा 24 जुलै 2025 वार गुरुवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे की हा गुरुवार अत्यंत खास आहे, कारण या गुरुवारी दीप अमावस्या, आषाढी अमावस्या आलेली आहे, ज्या अमावस्येला दिव्यांची आवस असेही म्हणतात. गुरुवार आणि त्याच्यामध्ये आलेली अमावस्या, शिवाय या गुरुवारच्या दिवशी पुष्य नक्षत्रसुद्धा येत आहे, त्यामुळे गुरुपुष्यामृत योग जो आहे तो सुद्धा तयार होत आहे. बघा, <clears throat> आपण बऱ्याच वेळा ना शुभ दिवसाची वाट बघतो. आपल्याला एखादी सेवा सुरू करायची असते, एखादं काम करायचं असतं, एखादी गाडी घ्यायची असते, घराचं बांधकाम सुरू करायचं असतं, सोनं खरेदी करायचं असतं, चांदी घ्यायची असते, एखादं मोठं कपाट घ्यायचं असतं. म्हणजे जेव्हा आपण चांगल्या शुभ वस्तूंची खरेदी करतो किंवा चांगल्या शुभ गोष्टी आपल्याला करायच्या असतात, तेव्हा आपण दिवस बघतो, कुठला दिवस असावा याची आपण वाट बघतो किंवा आपण बऱ्याच वेळा पंचांगांमध्ये बघतो, आपण ज्योतिषांकडे आपण विचारतो. लक्षात ठेवा, हा जो गुरुवार आहे हा गुरुवार शुभ कामांची सुरुवात करण्यासाठी, नवीन वास्तूंची खरेदी करण्यासाठी, नवीन उपाय आणि सेवांना सुरुवात करण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी, घरात लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि प्रत्येक व्यक्तीच्या यशाला किंवा प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक गोष्टीत यश प्राप्त करण्यासाठी हा गुरुवार खूप महत्त्वाचा आहे. कारण तीन दुर्मिळ योग एकत्र आलेले आहेत. गुरुवार, अमावस्या, दिव्यांची अमावस्या म्हणजे दीप अमावस्या, लक्षात ठेवा सर्वात मोठी अमावस्या, आणि गुरुपुष्यामृत योग. तीनही शुभ योग, दुर्मिळ योग एकत्रित आल्यामुळे हा जो गुरुवार आहे तो उपाय आणि सेवा करण्यासाठी खूप प्रभावी आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा दोन वस्तू सांगणार आहे, ज्या दोन वस्तू तुम्ही खरेदी करून या गुरुपुष्यामृत योगावर आपल्या घरी आणल्या आणि त्या अभिमंत्रित करून तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या घरात ठेवल्या तर कधीही घरामध्ये लक्ष्मी कमी पडणार नाही, कधीही घरातून लक्ष्मी काढता पाय घेणार नाही, घरातल्या कुठल्याही व्यक्तीला कधी अपयश येणार नाही, मुलांची, पतीची तुमची भरभराट होईल, प्रगती होईल, आयुष्यात तुम्हाला जे काही हवं आहे ते सर्व काही प्राप्त होईल. बघा, प्रत्येकाला सोनं चांदी किंवा मोठी वाहनं, मोठे फर्निचर हे गोष्ट घेणं म्हणजे ह्या गोष्टी घेणं शक्यच असतं असं नाही. बऱ्याच वेळा ते आपल्या आवाक्याच्या बाहेर जातात. मग आपण असाच विचार करतो की ह्या व्यक्तीने घेतलं किंवा माझ्या शेजारी असणाऱ्या व्यक्तीने सोनं घेतलं, मला तर काहीच घेता आलं नाही. बघा, तुम्हाला काहीच घेता नाही आलं चालेल, काहीच घेऊ शकलात नाही चालेल, पण या दोन वस्तू न चुकता न विसरता आपल्या घरी आणा. ह्या दोन वस्तू तुम्हाला सोनं आणि चांदी जेवढं फळ देतील ना त्यापेक्षाही जास्त पटीने देतील. आता सगळ्यात पहिली जी वस्तू आहे ती आहे <clears throat> कुठेही बाजारात, मार्केटमध्ये जिथे पूजेचं साहित्य मिळतं अशा दुकानातून तुम्हाला कमळाचा मणी घ्यायचा आहे. कमळगट्टा मणी किंवा कमळ बीज असेही म्हणतात, किंवा तुम्ही म्हटलात कमळाचं एक बीज द्या, कमळ बीज द्या, कमळगट्टा मणी द्या, ते तुम्हाला देतील. एक कमळाचं बीज, कमळमणी तुम्हाला या गुरुपुष्यामृत योगावरती आपल्या घरी आणायचं आहे. जे कमळ बीज आपण आपल्या घरी आणलेलं आहे, बघा पूर्ण दिवसभरात सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात आणा. जे कमळ बीज आपण घरी आणलेलं आहे ते देवघरामध्ये एका छोट्या ताम्हणात किंवा एखाद्या छोट्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. यावरती शुद्ध तुम्हाला पाणी घालायचं आहे. तुम्हाला थोडंसं त्याच्यावरती दूध घालायचं आहे, पुन्हा थोडं पाणी घालायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला 11 वेळा 11 चमचे हळदीचं पाणी या कमळ बीजावर चढवायचं आहे. एका वाटीमध्ये हळद घ्या, त्यात थोडं पाणी घाला, 11 चमचे मावेल एवढं पाणी तरी घाला आणि 11 चमचे भर हे हळदीचं पाणी आहे ते कमळ बीजावर अर्पण करून कमलात्मक मंत्राचा जप करा. माता लक्ष्मीला घरात स्थिर होण्यासाठी, माता लक्ष्मीला घरामध्ये प्रसन्न राहण्यासाठी प्रार्थना करा. 11 वेळा हळदीचं पाणी जे आहे ते त्या कमळ बीजावरती अर्पण करून झालं की पुन्हा त्याच्यावरती शुद्ध पाणी अर्पण करायचं. त्यानंतर हा जो कमळमणी आहे, कमळ बीज जो आहे तो स्वच्छ कापडाने पुसायचा, स्वच्छ छान पुसून घ्यायचा. पुसल्यानंतर देवघराच्या समोर जिथे माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा माता लक्ष्मीचं काही यंत्र असेल, श्रीयंत्र असेल, तर त्याच्यासमोर हा कमळबीज जो आहे तो ठेवायचा. लाल किंवा एक छोट्याशा पिवळ्या रंगाच्या कापडावरती हा कमळबीज ठेवून द्यायचा. त्या कमळबीजावरती थोडं हळदी आणि कुंकू अर्पण करायचं. देवघरात लावलेला दिवा ओवाळायचा, उदबत्ती ओवाळायची, कापूर पेटून त्याचा थोडासा धूर अर्पण करायचा. ठीक आहे. याच्यानंतर तुम्हाला 1 रुपयाचा एक सिक्का घ्यायचा आहे. 1 रुपयाचा एक सिक्का घ्यायचा आहे आणि त्या पूर्ण 1 रुपयाच्या सिक्क्याला तुम्हाला सुगंधी अत्तर लावायचं आहे. सुवासिक अत्तर, जे कुठलं अत्तर तुमच्याकडे असेल ते 1 रुपयाला पूर्ण लावून घ्या आणि हा 1 रुपयाचा जो सिक्का आहे तो त्या कमळ बीजाच्या बाजूला ठेवून द्या किंवा त्या कमळ बीजाच्या खाली हा 1 रुपयाचा सिक्का ठेवून द्या. आधी सिक्का ठेवा आणि त्याच्यावरती हे कमळ बीज ठेवा. इतकं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला 11 लवंगा घ्यायच्या आहेत, फुलवाल्या 11 लवंगा. 11 घेतलेल्या लवंगा ज्या आहेत त्या सर्व लवंगा हळदीमध्ये मिक्स करून पिवळ्या करायच्या आहेत. 11च्या 11 लवंगांना हळद लावायची आहे. हळदीमध्ये मिक्स करून तुम्हाला ते पूर्ण पिवळ्या करायच्या आहेत. आता सगळ्यात पहिली लवंग या 3 बोटांमध्ये घ्यायची, या 3 बोटांमध्ये घ्यायची, पुन्हा कमलात्मक मंत्र म्हणायचा आणि ही लवंग त्या कमळबीजावर अर्पण करायची. पुन्हा दुसरी लवंग अभिमंत्रित करून पुन्हा कमलात्मक मंत्राचं पठण करून पुन्हा अर्पण करायची. लक्षात ठेवा, अशा घेतलेल्या 11च्या 11ही लवंगा कमलात्मक मंत्र म्हणून माता लक्ष्मीला प्रार्थना करून तिथे त्या कमळबीजावर अर्पण करायच्या. आता पूर्ण 24 तारखेला म्हणजे गुरुपुष्यामृत अमावस्या जी आहे ती संपेपर्यंत पूर्ण दिवसभर रात्रभर हे कमळ बीज जे आहे ते तिथेच ठेवायचं, हलवायचं नाही, काहीच नाही. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी सकाळी हे जे कमळ बीज आहे ते त्या कापडासकट उचलायचं, त्यामध्ये असणारा सिक्का 1 रुपयाचा आणि त्या 11 लवंगा, सगळं काही कापडासकट उचलायचं, कापडाला गाठ मारायची आणि तयार केलेली ही जी छोटीशी पोटली आहे, ही अभिमंत्रित केलेली ही जी छोटीशी पोटली आहे ही तुमच्यासोबत ठेवायची. तुम्ही तुमच्या कपाटात ठेवू शकता, तुमचा व्यवसाय असेल तर त्या गल्ल्यात ठेवू शकता, तुमच्या घरातील तुमचा नवरा करता पुरुष असेल, कमावत असेल तर तुम्ही त्याच्या खिशात ठेवू शकता किंवा तुमच्या मुलांना प्रगती हवी असेल तर तुम्ही त्यांच्यासोबत ठेवू शकता. जोपर्यंत हे कमळ बीज, ते लवंग आणि तो सिक्का तुमच्यासोबत आहे किंवा घरातल्या त्या व्यक्तीच्या सोबत आहे, लक्ष्मी कधीही तुमचं घर सोडून जाणार नाही, घरातून कधीही काढता पाय घेणार नाही, कधीही पैसा कमी पडणार नाही, कधीही तुम्हाला अपयश येणार नाही. बघा, 1 रुपयाचा सिक्का, लवंग आणि त्याच्यासोबत असणारं कमळ बीज, तीनही गोष्टी लक्ष्मीवर्धक आहेत, लक्ष्मीचं स्वरूप असणारे आहेत. लक्ष्मी लक्ष्मीकडे खेचल्या जातात. जेव्हा तीनही गोष्टी तुम्ही एकत्रित करून अभिमंत्रित करून जेव्हा तुमच्यासोबत ठेवाल, पुष्य नक्षत्रावर अभिमंत्रित करून जेव्हा तुमच्यासोबत ठेवाल तेव्हा त्यातून नेहमी सकारात्मकता येईल, लक्ष्मी नेहमी खेचून येईल, लक्ष्मी नेहमी जागृत राहील, प्रसन्न राहील आणि तुमच्या घरात असणारी प्रत्येक पैशांची आर्थिक चणचण कमी होत राहील. आता दुसरी जी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे ती आहे पांढऱ्या रुईचं मूळ. सफेद रंगाची जी रुई असते, जी लक्ष्मीवर्धक असते, ज्यामध्ये भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा वास असतो. कुठेही आजूबाजूला गावात, खेड्यात, पाड्यात कुठेही भेटेल, कुठे नर्सरी असेल तिथे जा, पांढऱ्या रुईचं एक छोटंसं मूळ आपल्या घरी आणा. जे पांढऱ्या रुईचं मूळ घरी आणलेलं आहे ते स्वच्छ पाण्याने धुवा. देवघराच्या समोर हे मूळ ठेवा. त्या मुळात आपली जी इच्छा असेल ती सांगा. एक लाल रंगाचा धागा घ्या आणि पांढऱ्या रुईच्या मुळाला हा लाल रंगाचा धागा व्यवस्थित गुंडाळा. गुंडाळत असताना पूर्ण त्याच्यामध्ये पॅक करायचा, कलावा घ्या किंवा धागा घ्या. पॅक करत असताना फक्त तुमची इच्छा बोलायची, तुमची जी इच्छा असेल ती इच्छा बोलत राहायची. शेवटी पूर्ण धागा गुंडाळून झाला की त्याच्यानंतर त्याला गाठ मारा. पांढऱ्या रुईचं मूळ लाल धाग्यामध्ये बांधल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीच्या चरणांजवळ ते अर्पण करायचं आहे. पूर्ण पुष्य नक्षत्र संपेपर्यंत, अमावस्या संपेपर्यंत हे पांढऱ्या रुईचं मूळ तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे. आणि शुक्रवारपासून हे पांढऱ्या रुईचं जे मूळ आहे ते तुम्हाला तुमच्या घरात असणाऱ्या पैशांजवळ, जिथे तुम्ही सोनं ठेवताय, तुमचे थोडेफार का होईना 4000, 5000, 500 रुपये का ठेवत असाल तुम्ही तुमच्या कपाटात, पॉकेटात, तर त्या ठिकाणी हे तुम्हाला मूळ कायम ठेवायचं आहे. ते कधीच काढायचं नाही, कधीच काढायचं नाही, कायम ते तसंच ठेवून द्यायचं. समजा तुम्हाला वाटलं तर पुढच्या वेळेस जेव्हा पुष्य नक्षत्र तयार होईल त्यावेळेस ते मूळ काढा, त्याला धागा बांधलेला आहे तो व्यवस्थित सोडा आणि हे जे मूळ आहे ते पुन्हा देवघराच्या समोर ठेवून त्यावरती थोडंसं पाणी घालून अभिषेक घालून पुन्हा त्याला तोच लाल रंगाचा धागा बांधून त्याला चार्ज करा, अभिमंत्रित करा. त्याने नेहमीच ते जागृत राहील आणि त्यातून नेहमीच तुमच्यापर्यंत त्यातील जी ऊर्जा आहे ती तुम्हाला भेटत राहील. बघा, पांढरी रुई ही दैवी शक्तीने भरलेली आहे. जेव्हा तुम्ही पांढऱ्या रुईचं मूळ लाल धाग्यात बांधून अभिमंत्रित करून पुष्य नक्षत्रावरती स्वतःच्या सोबत ठेवता तेव्हा माता लक्ष्मी तुमच्याकडे खेचून येते. माता लक्ष्मी तुमच्याकडे पैशांचा वर्षाव करते. माता लक्ष्मी तुमच्याकडे स्थिर होते, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात असणारं दारिद्र्य आणि गरिबी कुठेतरी कमी होत जाते. दोनही गोष्टी खूप सोप्या आहेत, दोनही उपाय साधे आहेत. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.